गावकऱ्यांनो, परवा माझी गाय मेली. कशानं माहित आहे ना? कॅरी बॅगनं. कॅरी बॅगनं आणखी काय काय नुकसान होईल ते माझी पोरगी सागरिका आणि नाथा सांगतील, ते तुम्ही आधी ऐका. धन्यवाद.
नाथा, बोल रे तू आधी.
बरं सागरिका ताई. जमलेली सगळी गावकरी मंडळी, आपण येथे आलात त्याबद्दल आपले आभार मानतो व पाटील सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला कॅरबॅगचे वाईट परिणाम सांगतो. कॅरबॅगामुळे गटार तुंबतात, त्यात घाण पाणी साचून राहतं, त्यामुळे त्यात जंतू होतात, जंतू घरापर्यंत पोहोचतात, त्यामुळे आपल्याला अनेक रोग होतात. जनावर खाद्य समजून कॅरबॅग खातात, त्यामुळे त्यांच्या जीवाला धोका होतो. यापेक्षाही वाईट परिणाम होतात. आता ते तुम्हाला सागरिकाताई सांगतील. धन्यवाद.
व्यासपीठावर उपस्थित या गावचे पाटील तथा माझे वडील सदा पाटील, नाथा भाऊ आणि उपस्थित गावातील सर्व नागरिक, मी तुम्हाला अगदी थोडक्यात कॅरीबॅग वापरायचे दुष्परिणाम सांगेन. ते शांततेने ऐकून घ्याल अशी आशा बाळगते. तर गावकरी मित्रांनो, नाथाभाऊने तुम्हाला कॅरीबॅगचे दुष्परिणाम सांगितले, त्यात मी आणखी काही भर घालणार आहे. नाथाने सांगितले कॅरीबॅगने गटारे तुंबतात, बरोबर आहे. आजच्या पेपरमधील बातमी ऐका. गटारे तुंबल्याने मुंबईतील जनजीवन भयभीत. सविस्तर माहिती. मुंबईतील गटारे तुंबल्याने घराघरातून गुडघ्यावर पाणी घुसले. ते पाणी वेळोवेळी वाढत होते. तेव्हा मनपाच्या कामगार पथकाने युद्धपातळीवरील प्रयत्न करून गटारांचा निचरा केला. शेवटी मुंबईकरांनी सुटकेचा निश्वास घेतला. पहा लोकांनो, कॅरीबॅग नष्ट करणे खूप अवघड आहे. खड्ड्यात गाडले तर 1000 वर्षे ते कुजत नाही. जाळले तर हवा दूषित होते, पर्यावरणावर वाईट परिणाम होतो. तेव्हा गावकऱ्यांनो, तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून आजपासून कॅरीबॅग न वापरण्याचा संकल्प करूया. बोला, कोण कोण निश्चय करणार? छान, तर मग माझ्या मागे म्हणा.